कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या आंबिवली स्टेशन लगत असलेल्या मूलभूत मधील रहिवाशी असून रहिवाशांनी रास्ता कल्याण डोंबिवली हद्दीत असलेल्या आंबिवली स्टेशन परिसरातील लहूजीनगर मधील रहिवासी चांगलेच संतापलेले पाहायला मिळाले लहुजीनगर मधील शेकडो रहिवाशांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात आलाय परिसरात शौचालयाची समस्या असो की सांडपाण्याची समस्या यामुळे रहिवाशी प्रशासनाविरोधात चांगलेच संतापले असून समाजसेविका संध्या साठे यांच्या नेतृत्वाखाली लहुजी शक्ती सेना यांच्या वतीनं रहिवाशांनी सहभाग घेऊन प्रशासनाचा निषेध नोंदवलाय लवकरात लवकर लहुजी नगर मधील रहिवाशांना मूलभूत सुविधा मिळाव्यात अशी मागणी समाजसेविका संध्या साठे यांनी प्रशासनाला केली आहे माझं नाव संध्या साठे मी लहुजी नगर येथे राहते आ, तीन महिन्यापासून रेल्वेचं तिसरी लाईन कसारा मार्ग चालू झाल्यापासून आमच्या सांडपाण्याची लाईन बंद केलेले आहे आम्ही वारंवार केडीएमस मध्ये जातोय महानगरपालिकेत आयुक्त मॅडमला भेटायला गेलो आम्ही भरपूर वेळा पण कोणी आमचं काय दखल घेत नाही आम्ही पत्र व्यवहार केला आम्ही स्वतः जाऊन चर्चा केली आमचा व्हिडिओ फोटो सर्व त्यांना दाखवलंय तरी पण कोणी काही दखल देत नाही त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की जागा आता आदानीची आहे आदानी घेतलेली आहे आदानीची एनओसी लागन कंपनीची एनओसी लागन तुम्ही केडीएमसी चं काम करता का अदानीचे वकील बनलेले तुम्ही अदानीचं म्हणणं आमच्या समोर मांडायला येईल अदानीने काहीतरी दिलेलच असेल त्याशिवाय तर कोण येत नाही आम्ही आमचे लहान मुलं आज आजारी पडतात एवढं छोट तीन महिन्याचं बाळ आहे त्याला मलेरिया झालाय मच्छरमुळ तुम्ही येऊन एकदा आमची अवस्था बघा आम्हाला असं बरं वाटतंय का उन्हात एवढं भर उन्हात एवढं उभा राहायला बर वाटतंय का आम्हाला काही कामधंदे नाही आमचं आम्ही जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आमचं पोट पोट भरतं तेव्हा आमची चूल पेटते तरी पण आज आम्ही इथं उभा राहिलो काहीतरी आमची मजबुरी असेल राहायला सांगितलं तर तुम्ही लोक राहू शकत नाही आम्ही आळ्या बाजूला करून आम्ही जेवण करतोय सकाळी उठल्यावर पहिला आळ्या बाजूला करतोय तेव्हा आमचं रोजच काम चालू होत आणि शौचालय तर नाहीच नाही त्यासाठी पण वारंवार आम्ही केडीएमसी ला जातोय सरकारचं म्हणणं आहे ना लेडीज म्हणजे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी रस्त्या बसतात भावांची लाज तेव्हा कुठे गेली तेव्हा भावांना वा लाज वाटत नाहीये का वारंवार आम्ही गेलेलो आम्हाला शौचालय बांधून आणि काय अशी मोठी मागणी आमची मूलभूत सुविधाचा हक्क आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे अनाधिकृत जागा असो किंवा काही असो तुम्हाला मूलभूत सुविधा देणं हे अनिवार्य आहे त्यामुळं आमचं दोन दोन मागण्या मेन हे आहेत आमच्या तीन महिन्यापासून सांडपाण्याच्या गटरी बंद केल्यात त्या गटरी तुम्ही आम्हाला खोलून द्या ते पण आजच्या आज कारण तीन महिने झालं एवढं रोग राहायचं प्रशासन तिथं उभा झालंय लहान लहान मुलं आमचे आज पण तीन महिन्याचा मुलगा हॉस्पिटलला ऍडमिट त्याला मलेरिया झालाय आमच्या वृद्ध महिला आहेत जे पुरुष आहेत वृद्ध त्यांना पण डेंगू मलेरिया झालाय त्यामुळे ते येऊन त्वरित काय आहे ते आमचं निवारण करून द्या आणि आम्हाला स्वचालय उभा करून द्या हा आणि दोन लोक मेलेत पण डेंगू मलेरिया ते येऊन रेल्वे आयुक्त मॅडमने आम्हाला सांगितलं की तुम्ही कंपनीची आम्ही कशाबद्दल आमन जवळ जवळ तिसरी पिढी आमची आम्ही राहतो हायकोर्टाचा जी आर कसल त्याची जमीन राहील त्याचं घर मग आम्ही आमची जागा सोडत नाही जागा आहे कंपनीची नाही मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर